नमस्कार, मी राम बीडकर. बिहार राज्यामध्ये बिहार म्हणजे विहारांचा प्रदेश, मात्र अपभ्रंश होऊन जाणून बुजून बिहार राज्य असं नाव या ठिकाणी दप्तरावर दिसत आहे. बिहार राज्यात गेलो तर कुठल्याही प्रकारे भगवान बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बुद्ध विहारांचा देश, जिकडं जावं तिकडं बुद्ध विहार. इथली जमीन सुपीक आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. मोठमोठी विहारं विविध देशातील लोकांनी इथं येऊन बुद्धाचं दर्शन घेण्या घेणं घेण्यासाठी ते सुसह्य व्हावं म्हणून अशी टोलेजंग बुद्ध विहारं विदेशातील लोकांनी या ठिकाणी स्थापित केलेली आहे. विहाराची रचना अतिशय आकर्षक अशी आहे. तिबेटियन बनावटीचं हे बुद्धविहार रचना मोठी आकर्षक आहे. आंतरबाजू आपण पाहिली, आता बाह्य बाजू तिबेटियन बुद्धविहार. बुद्धाच्या विचाराला प्रभावी झाल्यानं तिबेटियन अनेक लोक इथं वास्तव्य करून राहत आहेत. पाठमोरी आणि पुढची समोरची सर्व प्रकारची बाजू आणि सुजलाम सुफलाम वातावरण हे आहे बुद्धगया. विहारांचा प्रदेश म्हणजेच बिहार.
मुबलक प्रमाणात पाणी, ताडाची आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं, उंचच्या उंच झाडं, अशा प्रकारचं आकर्षक हे विहारांचा प्रदेश बिहार. पी एम न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह बिहारहून मी राम बीडकर.